नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
कल्याणमधील उंबर्डेगाव येथे आई गावदेवी चषक 2024 या क्रिकेट स्पर्धेचं आयोजन गावदेवी क्रिकेट संघ उंबर्डे यांच्यातर्फे करण्यात आलं. अनेक संघांनी या चषकामध्ये आपला सहभाग नोंदवला. या चषकाचा पारितोषिक वितरण समारंभ माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या हस्ते संपन्न झाला. क्रिकेट हा खेळ तरुणांना कायमच आपला वाटतो, त्यामुळे हा खेळ खेळणाऱ्या खेळाडूंना हक्काचं व्यासपीठ मिळावं या हेतूने तसेच या युवकांना प्रोत्साहित करण्यासाठी ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यावेळी छत्रपती पुरस्कार विजेते पैलवान चैनूदादा लोखंडे, विक्रम जाधव आणि गावदेवी संघाचे मयूर जाधव, प्रवीण लोखंडे, विकास जाधव, कुंदन जाधव तसेच अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. Bureau report, Indian TV news.
Sir, आज आपण ह्या क्रिकेट स्पर्धेला आलेले आहात आणि एवढ्या मोठ्या संख्येने इथे मॅचेचा कार्यक्रम झालेला आहे, तर काय सांगणार आहे आपण, काय शुभेच्छा देणार आहे?
उंबर्डे गावातील आई गावदेवी जे मंदिर आहे, त्या मंदिराच्या नावाने आई गावदेवी चषक 2024 उंबर्डे याचं आयोजन करण्यात आलं होतं आणि परिसरातील जवळजवळ 15 ते 16 क्रिकेटच्या टीम यामध्ये सहभागी झाल्या होत्या. आता या टुर्नामेंटचा मानकरी माणेरगावचा संघ ठरलेला आहे आणि उपविजेता उत्तर शिवचा संघ ठरलेला आहे. कारण या टुर्नामेंटमध्ये यांची एक चांगली खेळी बघायला मिळते. उत्तम फलंदाज असतात, उत्तम गोलंदाज असतात आणि त्यांची मेहनत, त्यांचं टीमवर्क हे प्रामुख्याने या मैदानावरती बघायला मिळतं. कारण ती मुलं आपापल्या मैदानावरती प्रॅक्टिस करत असतात, पण अशा प्रकारच्या टुर्नामेंटमध्ये त्यांचं टॅलेंट त्यांना दाखवण्याची एक चांगली संधी मिळते आणि ते आमच्या उंबर्डे गावच्या आई गावदेवी मंडळाच्या वतीने हा चषक आयोजित करून ही चांगली संधी उपलब्ध करून दिली. त्याबद्दल मनापासून मी उंबर्डे गावचे आई गावदेवी चषकचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, सर्व गावकरी त्यांचं या ठिकाणी मी हार्दिक अभिनंदन करतो की त्यांनी खूप चांगल्या प्रकारची स्पर्धा या ठिकाणी आयोजित केली आणि एक खूप चांगला प्रतिसाद देखील या स्पर्धेला या ठिकाणी मिळाला.
काय सांगशील, तुम्ही लोकांची मॅच आयोजन केलेली आहे आणि त्या मॅचचं खूप चांगल्या प्रकारे लोकांनी प्रतिसाद पण दिलेला आहे क्रिकेटांनी, तर काय सांगणार, काय तुमचा उद्देश काय ह्या मॅचच्या मार्फत?
आज ग्रामस्थ मंडळ उंबर्डे यांच्या वतीने आई गावदेवी चषक 2023-24 2 दिवसीय क्रिकेट स्पर्धा भरवण्यात आली. त्यामध्ये 16 संघांचा प्रवेश केला आम्ही. पहिल्या दिवशी 8 संघ गेले, दुसऱ्या दिवशी 8 संघ गेले. त्यामधून एक संघ विजेता संघ ठरला मानेरे आणि उपविजेता संघ ठरला उत्तर शिव. तर खूप चांगली स्पर्धा झाली आणि आम्हाला सर्वांचा सहकार्य मिळाला, गावकऱ्यांचा आणि बाहेरचे प्रमुख अतिथी आहेत त्यांनी देखील खूप चांगला सपोर्ट केला. तर चांगल्या प्रकारे ही स्पर्धा आमची पार पडली, त्यामुळे धन्यवाद. आणि आमच्या चषकामध्ये जे जे मान्यवर आले त्यांचे सर्वांचे मी धन्यवाद, मान्यवरांचे धन्यवाद करतो.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात.